हरित क्रांतीमधून अर्थक्रांतीकडे कशा पद्धतीने ट्रॅव्हलिंग झालं, कशा गोष्टी म्हणजे वाढत गेल्या, ते आपल्याला इथून ऐकायला मिळतंय. टाळ्या वाजत राहू दे सरांसाठी.
Hello, good morning. Good morning. माझं नाव आहे दत्तात्रय कोळेकर, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज मला या ठिकाणी जे स्टेजवर येण्याची संधी दिली मॅनेजमेंट, बोर्ड मॅनेजमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचा चिमणे सरांनी खूप मोठं प्रोत्साहन दिले येणाऱ्या एका वर्षामध्ये. आणि सरांचं एक स्वप्न होतं, मी पण हे सांगेल, ज्यावेळेस वेस्टीची सुरुवात केली होती, सुरुवातीच्या 1-2 वर्षामध्ये खूप साऱ्या मला अडचणी आल्या. अडचणी येत असताना मला या ठिकाणी बऱ्याच लोकांनी मला समजावायचा प्रयत्न केला की थोडंसं कोळेकर सर शिफ्ट व्हा, ॲग्री सोडून थोडं शिफ्ट व्हा, थोडंसं ॲग्री बरोबर बाकी करा. पण एक दिवशी माझं पहिल्या दिवसाचं स्वप्न होतं की एक दिवस हा दत्ता कोळेकर येणार 101% तो आज आला. आणि तो चिमणे सरांनी हे स्वप्न दिलं की जर ॲग्रीमध्ये एवढं होऊ शकतं आणि येणाऱ्या पूर्णपणे 99% म्हणण्यापेक्षा 101% माझा बिझनेस टोटल ॲग्रीमध्ये आहे. मला बऱ्यापैकी ह्या ठिकाणी सगळं ओळखतात, दत्तात्रय कोळेकर नावे सगळं ओळखतात की ॲग्रीमध्ये खूप सारं मी काम केलं. आणि आज खरोखर आज मला आनंद झाला की आज ॲग्रीमध्ये एवढं मोठं होतंय, आज ॲग्रीमुळे एवढं मोठं हॉल हा गच्च भरलेला आहे. तर आज या ठिकाणी मला जे माहिती सांगायचं, जे काय मला तुम्हाला नॉलेज द्यायला बोलवलं, जे माझी माहिती सांगायसाठी बोलवलं, माझी पहिली मी स्टोरी प्रेझेंट करेन 2 मिनिटामध्ये. वेस्टीजच्या अगोदरची स्टोरी, वेस्टीजमध्ये मी काय कमवलं आणि वेस्टीजच्या प्रोडक्टमुळं आत्तापर्यंत झालेले बेनिफिट आणि भविष्यामध्ये वेस्टीज ॲग्री हे काय करू शकतं, या दोन विषयावर, 2-3 विषयावरती बोलणार आहे. तर वेस्टीजच्या अगोदर जर म्हटलं तर माझं बॅकग्राऊंड जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येकजण आपापली स्टोरी सांगतं. कोणी म्हणतं मी डॉक्टर आहे, कोणी म्हणतं मी इंजिनियर आहे, कोणी म्हणतं मी बिल्डर आहे, माझा बिझनेस कुठला कुठला आहे, क्वालिफिकेशन प्रत्येकाचं असतं काही ना काही. पण आज मित्रांनो मी सांगितले तर चेअरमधला बसलेला एकाही व्यक्तीचा विश्वास बसणार नाहीये. माझं क्वालिफिकेशन, माझं बॅकग्राऊंड एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे वडील गवंडी आहेत, आई हाऊसवाईफ आहे आणि शिक्षण पूर्ण करू शकलो नाही, कारण मला एकच गोष्ट माहिती होती की जीवनामध्ये सफल व्हायचं असेल तर दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक चांगला बिझनेस पाहिजे, चांगली नोकरी पाहिजे. आणि ज्यावेळेस मी मार्केटला उतरलो नोकरी किंवा व्यवसाय शोधण्यासाठी, तर एक गोष्ट लक्षात आली की चांगली नोकरी जर पाहिजे असेल तर चांगलं शिक्षण हवं आहे आणि जर बिझनेस चांगला करायचा असेल तर कॅपिटल, एक सपोर्ट, भांडवल आपल्याकडे हवं आहे. आणि मित्रांनो दोन्ही गोष्टी माझ्याकडे नव्हत्या, नाही आहेत, नव्हत्या. <clears throat> तर शिक्षण सांगायचं म्हणजे विश्वास बसणारे शेवटला सांगणार आहे, कारण की विश्वास बसणार 100% तुम्हाला. वडील गवंडी असल्यामुळं घरची परिस्थिती जेमतेम, सातवीपर्यंत शिक्षण कसं बसं केलं, त्याच्या पुढे जाऊ शकलो नाही, कारण तेवढं स्कूल फ्रीमध्ये होतं, हॉस्टेलला शाळा झाली माझी. आठवीला हायस्कूलला जायचं होतं, तिथल्या ॲडमिशनची फी, तिथला खर्च, पुस्तकाचा क्लासचा खर्च पाहून वडील म्हटले आपली कॅपॅसिटी नाही आहे, मी आता गवंडी काम करतो, तू आता माझ्या हाताखाली, तू पण कामाला चल. आणि मी सातवीपर्यंत शिक्षण करून आठवी जाऊ शकलो नाही, तरी मी प्रयत्न केला पण पॉसिबल नाही झालं. आणि वडिलांच्या हाताखाली मी 3-4 वर्ष गवंड्याचा जॉब केला, वडिलांच्या हाताखाली काम केलं. हे मी का सांगतो हे समजून घेणं गरजेचं तुम्हाला की एक माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती ह्या स्टेजवरती येऊ शकतो, त्या चेअरमध्ये बसणारा प्रत्येक व्यक्ती इथे येऊ शकतो. हा मेसेज देण्यासाठी मी बोलतोय माझी स्टोरी, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की एवढा कमी शिक्षण झालेला व्यक्ती जर ह्या लेवलला जाऊ शकतो, मी का जाऊ शकत नाही? तर माझी स्टोरी तुम्हाला समजणं खूप गरजेचे आहे. म्हणून या ठिकाणी मला आवर्जून चिमणे सरांनी सांगितलं की कोळेकर सर, मला एवढं माहिती आहे की सगळ्यात कमी शिक्षण झालेलं वेस्टीजमध्ये तुम्ही आहात, शिक्षण नसताना सुद्धा ॲग्रीमध्ये एवढं मोठं नाव कमवलं, तर आम्हाला हा मेसेज आपल्या येणाऱ्या नवीन पिढीला, वेस्टीजमधल्या जुन्या पिढीला समजणं गरजेचं होतं, म्हणून माझी स्टोरी प्रेझेंट करतोय. तर ज्यावेळेस मी शिक्षण नाही घेता आलं, वडिलांच्या हाताखाली काम करायला लागलो, त्यावेळेस तुम्हाला सर्वांना माहिती आहे कमी वयात काम करत असताना आजूबाजूचे नातेवाईक, आजोबाचे मित्र मंडळी घरी येऊन वडिलांना आईवडिलांना टोमणे मारायला लागली की तू तुझं जिंदगी संपवलं, तू मुलाचं पण संपवायला लागला, तर तू एवढ्याशा वयामध्ये ते विटा उचलायला लावतो, वाळू उचलायला लावतो. तर खूप नाही तसे गोष्टी वडिलांना घरात बोलायला लागल्या, ते मला सहन नाही झालं. मी रागाराग म्हटलं, तुम्ही घर चालवणार आहात का आमचं? घर चालवणार असेल तर मी उद्या शाळेला जातो, मला शाळेला पैसे देणार असले मी उद्या शाळामध्ये जातो, तुम्ही घर चालवणार असेल तुम्हाला अधिकार बोलायचा नाही. पण तरी लोकांची बोलणी थांबली नाहीत. मग मी हा विचार केला, घरच्यांना सांगितलं मी तुमच्या नजरेसमोर असं काम करायला लागलो तर 100% परत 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 ही मंडळी तुम्हाला बोलणार आहे आणि माझ्यासमोर तुमचा अपमान केला मला सहन होणार नाही. मग मी एक काम करतो, मी तुमच्या घरापासून लांब जातो आणि मी इथं पुण्याला चंदनगिरीमध्ये बालाजीनगर परिसरामध्ये मुलांना नावाचे बिल्डर आहे, त्यांच्याकडे मी त्यांच्या तिथं कामाला आलो आणि कमीत कमी त्या ठिकाणी 3 ते 4 वर्ष मी सेंटरिंग बिगारी लेबर तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती वाळवायचं काम केलं. ते पण मला काम होत नव्हतं. सिक्युरिटी जॉब मागायला गेलो तर सिक्युरिटीमध्ये सुद्धा सणसवाडी एरियामध्ये मी नोकरी मागण्यासाठी गेलो. नोकरीसाठी शिक्षण डिग्री लागते नव्हती, मग शेवटी वॉचमॅनची तर ड्युटी मिळेल. तो वॉचमॅनची ड्युटी मागायला गेल्यानंतर सुद्धा तिथे इंटरव्ह्यूमध्ये मला सांगितलं गेलं की कोळेकर <coughs> तुझं शिक्षण अजिबात नाहीये, गेटवरती चलणं इंग्लिशमध्ये असतात, गाड्यांचे नंबर तू लिहू शकतो पण चलन तुला वाचता येणार नाही, देता येणार नाही. ते सिक्युरिटीचा जॉब बी मित्रांनो मला दिला नाही गेला. मी हताश झालो की करायचं काय. शेवटी मी त्या माझी अवस्था बघून त्या व्यक्तीला मला आतमध्ये कुठं ते जॉब दे, तर सणसवाडी आजही माझं नाव आहे, कारण तिथं मी 8 ते 9 वर्ष काम केलेलं आहे. हाऊसकीपिंगचा जॉब मी त्या ठिकाणी केला. हाऊसकीपिंगचा जॉब 3-4 वर्ष केला, कारण माझी अवस्था, मला बॅक सपोर्ट नव्हता, शिक्षण नव्हतं, काय सपोर्ट कुठलाच नव्हता. आणि हे करत करत अशीच माझी जिंदगी 2004 पासून ते 2013, 14, 15 पर्यंत अशीच चालली. आणि 2017मध्ये आज 2017मध्ये देव म्हणू शकत नाही पण देवापेक्षा कमी नाहीये. माझी great upline mister Aslam sir, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या की आतापर्यंत 14 वर्षामध्ये माझी किंमत ओळखणारी ती व्यक्ती होती. आतापर्यंत कुठलेही बिझनेस नोकरी करण्यासाठी पहिलं आपलं विचारलं जातं, त्या व्यक्तीने एकच विचारलं, तुझं शिक्षण नाहीये चालेल, दिसायला कसाही चालेल, फक्त तुझ्याकडे एक स्वप्न पाहिजे. स्वप्न जर असेल तू हे सिस्टममध्ये काम करू शकतो. वेळ कमी असल्यामुळे स्टोरी फास्ट सांगतो मी. ज्यावेळेस त्यांनी मला माझं स्वप्न विचारलं तर मी त्यांना एकच सांगितलं की सर, घर चांगलं चाललं पाहिजे, एक छानशी मला कार पाहिजे दारामध्ये आणि एक बंगलो झाला पाहिजे. 50 ते 60 हजार रुपये इन्कम तुमच्या सिस्टममध्ये मिळत असेल तर तुम्ही सांगाल ते मी काम करायला तयार आहे. कारण मी माझ्या डोक्यानं काम करू शकत नाही शिक्षण नसल्या कारणानं. हायर एज्युकेटेड व्यक्ती होती, मी त्यांचं ऐकलं. ऑक्टोबर 2017ला वेस्टीचा फॉर्म भरला, त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने मी काम सुरू केलं. पण त्यावेळेस त्यांनी जे काही हेल्थचे प्रोडक्ट, स्किन्स, कॉस्मेटिक सगळे रेंज सांगितले, home care, personal care, health care, skins, cosmetic, agriculture. तर लास्ट ॲग्रिकल्चर हा शब्द आल्यानंतर मला एक मिनिट अगोदर जर तुम्ही सांगितलं हे मला शब्द सुद्धा कळत नाहीयेत, पण ॲग्रिकल्चर म्हणजे शेती संदर्भात काहीतरी दिसतंय. मी स्वतः शेतकरी आहे, मला माहिती आहे की शेतीसाठी जर तुमच्याकडे प्रोडक्ट असेल मी समजून घ्यायला ॲग्री आहे, समजून घ्यायला तयार आहे. आणि मग मी त्यांच्या सरांच्याकडून ते म्हणले की ते उलटं होतंय सगळं कोळेकर, आतापर्यंत मी सर्व सांगू शकतो पण ॲग्रीबद्दल मी काही सांगू शकत नाही. पण मग म्हणलं आपल्यामध्ये ॲग्रीमध्ये कोण असेल त्यांचे कॉन्टॅक्ट करून द्या. मी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि आज जसं निकम सरांनी सांगितलं की पहिल्या हातामध्ये माझं जे प्रोडक्ट आला, कुठला आला सर? ॲग्री 82. एकदा जोरदार टाळ्या द्या परत एकदा ॲग्री 82साठी. आणि ॲग्री 82चा प्रोडक्ट घेतला आणि त्याचे डेमो, त्याचे ट्रेनिंग चालू केले मी. मग माझ्या घरात कांदा, ऊस आणि घरचं काय थोडंफार पीक होतं, त्याच्या प्रत्येक पिकाला मी अर्धा अर्ध प्रोडक्ट वापरायला चालू केलं. कारण घरची परिस्थिती खराब होती, त्यामुळे म्हणलं आपण जर शेजारच्याला दिलं आणि त्याचं पिकच जळून गेलं तर आपण भरून पण देऊ शकत नाही, आपलं जळलं तर चालेल. म्हणून मी माझ्या पिकामध्ये एक प्रॅक्टिकली प्रयोग केला, एक अलग अलग, थोडा ऊसामध्ये थोडा केला, कांदामध्ये थोडा केला. जेव्हा हे सोडत असताना घरच्यांची सुद्धा मनस्थिती नव्हती वापरायची, तू कुठून पण काय पण ऐकतो आणि करत बसतो. मी म्हणलं माझ्या वाटणीचं जळू द्या ना, एका साईडला वापरून बघतो. आणि चमत्कार झाला त्यावेळेस तिथल्या वाडीमध्ये फुटव्यामध्ये प्रगत बराच फरक दिसला. आणि तो रिझल्ट पाहून माझ्याच गावातले चुलते आणि आजूबाजूचे 3-4 लोकांनी माझ्यावरती भरोसा नाही ठेवला, त्या रिझल्टवरती भरोसा ठेवला. कारण त्यांना माहिती ह्याचं शिक्षण नाहीये, हा काय पण घेऊन येईल, म्हणून माझ्या भरोसा नका ठेवू, पण प्रोडक्ट ठेवू शकता का नाही? मग त्यांना मी आणून दाखवलं, नाना इथं तुमचं संघच कांदा होता, दोन्हीतला फरक पहा. मग तू काय आणलं? मी म्हणलं मी काय आणलं हे बघा. मोकळे डबे मोकळे बॉक्स जवळ ठेवले आणि 9 का 10 हजारचं पर्चेसिंग त्या महिन्यात झालं. असे म्हणजे 15-20 दिवस गेले. आणि नेक्स्ट मंथमध्ये मला कॉन्फिडन्स आला की मी ह्याच्यामध्ये बरंच काय करू शकतो. आणि मित्रांनो, मी हळूहळू हळूहळू लोकांना सांगायला चालू केलं, रिझल्ट द्यायला चालू केले आणि मी पुढच्या महिन्यामध्ये 15च दिवसामध्ये ब्राउन्स डायरेक्टर झालो वेस्टीजमध्ये. ब्राउन्स डायरेक्टर. त्यावेळेस पहिल्या महिन्याचा जो चेक होता तो माझा 24,800 रुपये माझ्या अकाउंटला आला होता. आणि त्यावेळेस मला आनंद झाला की 24,000 रुपये एवढे मी पैसे कधीच बघितले नव्हते, कारण की पेमेंट त्यावेळेस यायचं किती वन टाइम, हे पार्ट टाइम करत होतो आणि पार्ट टाइममध्ये 24,000 ही अमाऊंट खूप मोठी वाटत होती मला, कारण फुल टाइम करून सुद्धा मला कधी 25,000 30,000 कोणी पेमेंट दिलं, 18-20 हजार डोक्यावर पाणी. आणि इकडे या ठिकाणी ते बिना डिस्टर्ब करते साईड बाय साईड करत असताना मला 25-24 हजार भेटले, तर मी आनंदी झालो. आश्रम शाळेत परत गेलो, त्यांना म्हटलं मग हे फुल टाइम केलं तर ह्याच्या डबल येऊ शकतील का नाही? ते म्हणले हा येऊ शकतात. मग प्रॉपर प्लॅनिंग केलं, सिस्टमने काम चालू केलं. पहिल्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यात ब्राऊन डायरेक्टर, तिसऱ्या महिन्यामध्ये सिल्वर डायरेक्टर, चौथ्या महिन्यामध्ये स्टार डायरेक्टर, पाचव्या महिन्यामध्ये डायमंड झालो, सातव्या महिन्यामध्ये मी क्राऊन झालतो, आठव्या महिन्यामध्ये UCD झालतो आणि 12 महिन्यामध्ये DCD म्हणून स्टेजवरती आलो ब्राऊन्स. कारण की एवढ्या स्पीडनं मी काम चालू केलं वेस्टीजमध्ये. Vestige management, Vestige product, Vestige result मला एवढं तुफान साथ दिली मित्रांनो, कल्पना पण करणार नाहीये. पहिल्या महिन्यातला चेक माझा 24,800 होता, दुसऱ्या महिन्यातला 29च्या आसपास गेलता, 29-30, आणि चौथ्या महिन्यातला चेक मी 43, पाचव्या महिन्यातला 85,000, सातव्या महिन्यातला 80,000, आणि मला एक वर्ष कंप्लीट झालं होतं तेव्हा मी 3 लाख प्लस क्रॉस केलं होतं इन्कम. आणि हे 3 लाख रुपये इन्कम विश्वासच बसू शकत नाही की एवढे पैसे येऊ शकतात. रात्र रात्रभर झोप यायची नाही, झोपेच्या गोळ्या पण एक एक महिन्यात घ्यायची वेळ आली माझ्या, कारण की विश्वास ठेवू शकत नाही एवढे पैसे येऊ कसे शकतात. कारण की 2006 मध्ये मी गाडी घेतली होती यामा लिबेरो, तिला कमीत कमी 2 ते 3 वेळा फायनान्सवाले घेऊन गेले होते, हप्ते भरू शकत नव्हतो म्हणून. ही आपली परिस्थिती. आणि स्वप्न होतं मला कार घ्यायची, आणि वेस्टीजमध्ये आल्यानंतर माझं पहिलं स्वप्न पूर्ण झालं. टाटा जेस्ट कार मी चौथ्या का पाचव्या महिन्यामध्ये मी 10.5 लाखाची शोरूम मधनं घरी घेऊन आलतो माझ्या नावानं. आणि ज्यावेळेस घरी घेऊन कार आणल्यानंतर आपल्याला माहिती आहे, आपले मी खेड्यातला आहे, खेडेगावातला आहे, जुनी गाडी घेतली नवी घेतली तरी आपल्या गावात पद्धत असती, पारंपरिक पद्धत आहे, पाहुण्याला नातेवाईकाला आजूबाजूला बोलवणे पूजन करण्यासाठी. आता जळकोट मंडळी असतात ते आले नाही, ते चर्चा करा तिथंच थांबले, पण आले पूजा करून गेले, पेढे खाऊन गेले. पण त्या जळकोटमध्ये आपली पण दोन असतात आणि त्यांची पण दोन असतात. जे माझी होती ती बी त्यांच्यावर ऐकत होती, त्यांनी एकच म्हणले आणले असेल ड्रायव्हर वगैरे असेल गाडीवरती. एक जण म्हणला आपण थांबा ॲपवर चेक करू ते नाव कोणाचे, तर दत्तात्रय कोळेकर आलं. तिसरा म्हणला असू शकतं म्हणले ह्याच्या नावावर घेतली असेल. ही चर्चा म्हणजे एवढी गरीब परिस्थिती घरची. आणि ज्यावेळेस मला एक वर्ष झालं, एक वर्षानंतर ती लोक म्हणली की रोजच गाडी घरी घेऊन होते, कदाचित ह्याचीच असेल.
मग मला वाटलं मग अजून एक घेऊया. दुसरी गाडी घेतली ॲक्सेंट 9.5 लाखाची आणि आता बाहेर उभी आहे 15.5 लाखाची वेर्ना कार. हे माझ्या 3 कार्य वेस्टीजमधनं आतापर्यंत झाल्या, फक्त ॲग्रीमधून झाल्या. आणि टोटल अर्निंग मला विचारलं आतापर्यंत किती झालं, 1 करोड 48 लाख रुपये अकाउंटला आलेले आहेत. माझं पेमेंट होतं 14,800 15,800 आता जिथे मी कामाला होतो तिथं. आणि माझं आता गव्हर्नमेंट टॅक्स 15,000 पे करतोय मी वर्षाला, सॉरी महिन्याला. आणि इथं कोण सीए बसले असतील, बऱ्याच वेळा मी असे आकडे सांगतो ना, आता मी बंद करून टाकले आकडे, लोकांना विश्वासच बसत नाही. मी लोकांना सांगतोय 40-50 हजार भेटतात, कारण मी 2-3 वर्ष मी आकडे सांगून सांगून लोक म्हणले हा काय पण सांगायला लागला. 1.5 करोड रुपये मिळतात का वेस्टीजमध्ये एवढ्याशा प्रॉडक्टमध्ये? आणि आज जर एखादा व्यक्ती, एक व्यक्ती मला मी इन्कम बघायचे, मी जॉईन झालेल्या तारखेपासून कालपर्यंतची फाईल सुद्धा घेऊन फिरतोय संघ, बँक ट्रान्झॅक्शन, बँक खोटी बोलणार नाही, तर 1.5 करोड वेस्टीजमधनं मला आत्तापर्यंत मिळाले. आणि ह्या वेस्टीज हे मिळायच्या पाठीमागचे एकच reason, Vestige product, Vestige management. आणि सगळ्यात महत्त्वाचं आज या ठिकाणी इथपर्यंत माझी जर्नी मी तुम्हाला शेअर केली. लास्ट मी तुम्हाला ॲग्रीचं फ्युचर सांगेल, चालेल एक अजून एक 2 मिनिटं घेतली तर? Okay, thank you. सगळ्यात महत्त्वाचं मी सुरुवात केली ॲग्री 82 पासून. आज माझी सातारा, फलटण, कोल्हापूर, सांगली, कराड, कर्नाटक, भुसावळ, जळगाव, MP, Nashik, Narayangaon ह्या सगळ्या परिसरामध्ये माझी टीम काम करते. रात्रीचा दिवस करून मी ह्या एरियामध्ये टीम डेव्हलप केली. आज जर माझं माय नेटवर्कमध्ये जाऊन चेक केलं तर 42,800 लोकांचं माय नेटवर्क आहे. आज मी बेडवर झोपलो तरी 2 ते 2.5-3 लाख रुपये कंपनी जीवनभर देऊ शकते, एवढं मी सेटअप लावून ठेवलेला आहे. एवढं सिस्टम ह्या प्रोडक्टमुळे घडलं गेलं. त्याचे कारण मी एकच सांगल, हे सगळं श्रेय जातं ॲग्री 82ला जातं, कारण माझी सुरुवातच ॲग्री 82 पासून झाली होती. ज्यावेळेस मी रेंटच्या रूममध्ये राहत होतो, घर व्यवस्थित राहिलेलं होतं, गावाकडं कमीत कमी 30 ते 35 लाखाची शेती डेव्हलप केली, 2 ठिकाणी चांगली घरं बांधली, जे माझ्या 20 ते 22 लाखाचं कर्ज होतं वेस्टीजमध्ये टोटल नील केलं, कर्ज नील आहे मी आज, कारण कर्जामुळे माझं बरंच ठिकाणी काम होत नव्हती, सिव्हिल माझं खराब होतं, पण वेस्टीजमुळे ते प्रत्येक महिन्याचं 2.5-3-4 लाख रुपये ट्रान्झॅक्शन बँकेकडे बघून ते पूर्ण क्लिअर झालं. आणि आतापर्यंतची जर्नी ह्या पद्धतीनं मी तुम्हाला शेअर केली. इथून पुढं मी एकच सांगेल की वेस्टीजमध्ये जो ॲग्री 82 प्रॉडक्ट त्याच्याविषयी मी नक्की या ठिकाणी बोलल. आज या ठिकाणी शेतकरी राजासाठी हा सगळा कार्यक्रम ठेवलेला आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये केमिकल असेल, ऑर्गेनिक असेल, सेंद्रिय असेल, जैविक असेल. आज चौका चौकामध्ये दुकान आहेत, गावागावामध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकलेले आहेत आणि प्रत्येक आपल्याला काम करत असताना प्रत्येकाला अडचण येत असते. ज्यावेळेस आपण वेस्टिज डिस्ट्रीब्युटर म्हणून ज्यावेळेस माहिती सांगायला आपण शेतकऱ्याकडे जातो त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला एकच मेसेज आहे, खूप सारी येतात आणि खूप सारी फसवून जातात. पण आज मी शेतकऱ्याला तो पण मुद्दा मी कव्हर करून दिलेला आहे. मीटिंगच्या माध्यमातून त्यांचं काउन्सिलिंग केलेलं आहे. जसं निकम सरांनी अर्धवट नॉलेज खूप सारं उदाहरण, त्यांच्यासाठी अजून एकदा जोरदार टाळ्या द्या, कारण त्यांनी एक अर्धवट नॉलेज हे केलं. आज मी ह्या लेवलला पोहोचलो, माझं शिक्षण नव्हतं तरी सुद्धा इथं पोहोचायचं कारण काय नॉलेज. आज ओपन चॅलेंज करतो, 100 सायंटिस्ट जरी समोर बसले तर अख्खा दिवस मी त्या व्यक्तीला बोलून देणार, एवढं नॉलेज मी ह्या ॲग्रीमधून घेतलं, पण आज एवढ्या कॉन्फिडन्सने बोलू शकतो. आज राहुरी विद्यापीठ, दापोली कृषी विद्यापीठ, त्याच्यानंतर रावेरचं कृषी विज्ञान केंद्र पाल, ह्या चारही विद्यापीठाचे माझ्याकडे सर्टिफिकेट दिलेले आहेत. ह्या लोकांनी, सायंटिस्ट लोकांनी अभिप्राय लिहून दिलेले आहेत की जे आम्ही नाही करू शकलो कोळेकर तू करू शकतो. आणि बघायचे असेल तर माझ्याकडे सगळे लिगल लिहिलेले आहेत. तर मी टोटल प्रॉपर आज एक दिवस असा होता, पत्र जर आलं तर माघारी जायचं, कुरिअर आलं तर माघारी जायचं, नावच नव्हतं. दोन नावाची माणसं गावात होती, माझं कुरिअर मला मिळायचं ना, मी भांडायचो. पण आज एवढं मोठं नाव झालं वेस्टीजमध्ये आल्यानंतर गुगलला जर विचारलं ना दत्तात्रय कोळेकर, अख्खी हिस्ट्री समोर येते. टाका दत्तात्रय कोळेकर युट्यूबला, अख्खी हिस्ट्री समोर येते. त्याचं रिझन आहे फक्त वेस्टीज, वेस्टीज ॲग्री 82. तर पुढचं स्वप्न आहे, आतापर्यंत कर्जातून मोकळं झालो, जे माझं स्वप्न होतं ते बी आता पूर्ण केलं. आता माझं घराचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे. जे आहे ते नीट, जे राहण्यापुरतं निवारा पाहिजे तो मी बांधला आहे सिस्टममध्ये 18-20 लाखापर्यंत, पण तो माझं स्वप्न नव्हतं, ते राहण्यासाठी घर बांधलेलं आहे. पण या वेस्टीजमधनं मी एक असं घर बांधतोय की तालुक्यात सुद्धा नसणार आहे, लाल दगडामध्ये. त्याची टोटल कोटेशन आहे 4.5 करोड. ह्या वेस्टीजमधनंच पूर्ण 200% पूर्ण होते, नो डाऊट, कारण एवढी टीम माझ्या सपोर्ट, एवढी मॅनेजमेंट आहे, 100% होणार आहे. ज्यावेळेस ते बांधलं, त्याचं प्लॅनिंग, माझं सगळं डिझाईन रेडी आहे, त्याचं कोटेशन रेडी आहे, कुठून मटेरियल किती आहे सगळं रेडी आहे. पण एक तुम्हाला जाता जाता एक मेसेज नक्की देईल, त्याच्यावरती ते 2000 लिटरची टाकीचं डिझाईन आहे, ते डिझाईन जे असणार आहे टाकीचं ॲग्री 82चं केंड सारखं असणार आहे डिजिटलमध्ये. हे माझं स्वप्न आहे. आणि ज्या दिवशी कुठून पण माणूस गेला तो केंड जसं ॲग्री 82चं जसं डिझाईन, मॅडम थोडंच पुढे घ्या त्याला, ह्याला हे सेम टँक माझा असा दिसणार ॲग्री 82 कॅन सारखा 2000 वरती बांधणार आहे. हे का बांधणार आहे? कुणी विचारलं हे केंडाचा काय प्रकार आहे दादा, त्या केंडावरतीच अख्खा बंगला उभा आहे दादा. कारण की हे केंड ॲग्री 82 माझी जान आहे, जान. मी आज सांगतो, ज्या दिवशी हे निगेटिव्ह बोलत नाही तर ऐकतो, ज्या दिवशी हे नसेल ना त्या दिवशी मला वाटत नाही मी 2 तास सुद्धा जगू शकत. एवढं प्रेम आहे माझं ॲग्री 82 वरती. कारण ॲग्रीमुळे आज संपूर्ण हिंदुस्थानमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण वर्ल्डमध्ये ॲग्री 82 नाव झालं का नाही झालं?
2017च्या अगोदर आणि 2017 इतिहास ॲग्री एटीट्यूडने चेंज केलेला आहे. कारण त्याच्यामधले कार्य आज प्रत्येक शेतकऱ्याचा दिवसेंदिवस औषधं खतं फवारण्या वाढत चालल्यात का कमी होत चालल्यात? त्याचा रिझन मातीचा पीएच, पाण्याचा पीएच वाढलाय, पाण्याचा सर्फेशन वाढले, मातीमध्ये चिवटपणा, चिबटपणा, चिकटपणा आलेला आहे. जीवनामध्ये किती खतं टाका, 10,000चं खत टाकलं 10,000चं आजच्या तारखेला फक्त 2 ते 3 हजाराचा यूज होणार. पण त्या ठिकाणी 250 रुपयाचे ॲग्री एटीट्यूड वापरलं ना मित्रांनो, 10,000 ते 20,000 त्याला फायदा होणार. हा कॉन्फिडन्स मी शेतकऱ्यांना आज दिला. ॲग्री एटीट्यूड नसेल तर शेती होणार नाही भविष्यामध्ये. मार्केट हे अजून एक मी क्लिअर करतो, वेस्टीजमध्ये आहे, वेस्टीजमध्ये खूप सारं मला दिलं, पण वेस्टीज मी गुणगान नाही गाते. पण आजच्या तारखेला अख्खा हिंदुस्थानमध्ये ॲग्री एटीट्यूड सारखा प्रोडक्ट नाही म्हणजे नाही आता, पण भविष्य येईल का मला माहित नाही, पण आजपर्यंत तर नाही. कोणी कोणी यावं, चॅलेंज मला द्यावं की सर तुमच्यासारखा माझ्याकडे प्रोडक्ट आहे. नो, नाही म्हणजे नाहीच, अजूनपर्यंत नाही आहे. ह्युमिक मार्केटला ह्युमिक आहे, खूप सारे लोक येतात सर, ते काय स्टिकर आहे, स्टिकर नाही येतो मित्रांनो. Spreader, wetter, activator, pH balancer, non ionic content, biodegradable येतो. बायो हा कोणालाच कुठल्याच मानवी शरीराला, जमिनीला हानिकारक नाहीये. सुरुवातीला लोक म्हणायचे हे विषारी आहे का, ऑर्गेनिक आहे का, सेंद्रिय आहे का. आता माझं शिक्षण अपुरं असल्यामुळे बाबा सेंद्रिय म्हणतात, मी सेंद्रिय आहे. पण मला ह्या 5 वर्ष असे अनुभव आले, नवरा बायकोच्या भांडणामध्ये एक बायको अर्धा लिटर एक जणाची पिली, ती 100 लिटर पिली, हे ॲग्री एटीट्यूड. तर नवऱ्याचा मला फोन, साहेब मला बायको माझी 100 ml पिली, काय होईल का हो? तर म्हणलं मी तर डॉक्टर नाही आहे, ती विषारी आहे का हो? ते डॉक्टरकडे गेले, म्हणलं तुमचं प्रथम उपचार चालू करा, तुमचं काम चालू करा. डॉक्टरकडे गेले, डॉक्टरचा मला फोन, मी वरच्या ट्रेनरला फोन, म्हणलं मी काय करू सर, मी थोडं प्या म्हणलं होतं, मी शेतीसाठी दिलं होतं. आता तुमची मिसेस पिली, तिला विचारा तुम्ही का पिली ती. आता म्हणलं ती बेशुद्ध, ती सांगत नाही, ती पिली. ज्यावेळेस उपचार चालू केला मित्रांनो, काही सुद्धा झालं नाही. पहिली केसमध्ये वाटलं झाले 100% ऑर्गॅनिक, ती गेली नाही म्हणजे हाय का. त्याच्यानंतर सांगोल्यामध्ये एक किस्सा घडला. लवटे साहेबांच्या टीममध्ये मुलं घरी होती छोटी, 4 का 5 वर्षाची मुलगी होती. एक 100 ml झाकण पाणी म्हणून ती पिली. पिल्यानंतर तिची मोठी बहीण तिने उलट्या केल्या, ती पिलेली आणि कशी तरी करायला लागली. म्हणून ती बहीण तिला विचारायला गेली, तर असं करते बघितलं तर ती ॲग्री एटीट्यूडची बॉटल तिथं पडली होती. मग तिनं मग तिथनं रानात 1-1.5 किलो राहणार असेल, पोरगी घरी तर पडते, पूर्ण ती झाकण पिली होती. रानात गेली ती मुलगी, अशा काय करते, ती घरी आले परत वडिलांचा फोन दुसऱ्या की असं झाले विषारी का. कमीत कमी 2 तास प्रोसेस झालं, 2 तासामध्ये उलट्या जुलाब झालं, तिला दवाखान्यात नेलं, ती सुद्धा क्लिअर. तेव्हापासून वाटलं आता तर 100% आपलं ऑर्गॅनिक आहे.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, 100% आपलं ऑर्गॅनिक हे तर माणूस आहे, ह्याचा अर्थ मी पिऊन बघाय म्हणत नाही, आता घरी जाऊन ट्रायल करसाल. तर असं ॲग्री 82 आहे. ॲग्री 82चं कार्य इतकं पॉवरफुल आहे की परत एकच मेसेज देईल की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पिकाला 3 ते 4 महिने कंटिन्यू जर वापरलं, 100% गॅरंटी देतो एखाद्या व्यक्ती 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती 18 ते 20 टनाचा फक्त ॲग्री 82 फरक पडू शकतो. आणि 100 100 120 टनापर्यंत ॲव्हरेज काढलेले, लोकांच्या 50% फवारण्या वाचलेल्या आहेत, लोकांचे 50% खतं वाचलेली आहेत, जमिनीची सुपीकता सुधारली आहे, जमिनीचा सेंद्रिय कर्ब जागवलेला आहे. जर तुम्ही ॲग्री ग्रॅन्युअल आणि ॲग्री ह्युमिक जर तुम्ही कंटिन्यू 1-1 लिटर 4 ते 5 महिने जर एखाद्या मातीला दिलं, आजचा सेंद्रिय कर्ब चेक करायचा, 5 महिन्याने चेक करायचा. डॉक्युमेंटरी सुद्धा मी लॅबमध्ये चेक केलेला आहे. म्हणजे एवढे हे गॅरंटेड प्रोडक्ट ह्या सिस्टममध्ये आहेत. तर धन्यवाद, मला या ठिकाणी वेळ दिला. Thank you.